नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF UPDATE या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबच्या माध्यमातून MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती 17 एप्रिल 2025 म्हणजे आजच्या रोजी एक कार्यालयीन आदेश अपलोड करण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर ज्या उमेदवारांची MSFमध्ये निवड केली जाते, म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये निवड केली जाते, त्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी एकूण तीनदा संधी देण्यात येते. म्हणजे सुरुवातीला एकदा त्यांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येतं आणि जर ते प्रशिक्षणासाठी आले नाही तर आणखी त्यांना दोन वेळेस प्रशिक्षणासाठी संधी देण्यात येते. तरीही ते जर उमेदवार प्रशिक्षणासाठी हजर झाले नाही तर त्या उमेदवारांचं जे प्रतीक्षा यादीतील नाव आहे, प्रशिक्षण यादीतील, ते कायमस्वरूपीसाठी कमी करण्यात येतं. तर अशीच 1151 उमेदवारांची MSFमध्ये निवड करण्यात आली होती व त्यांना प्रशिक्षण सत्र क्रमांक 64, 65 आणि 66मध्ये प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं होतं. परंतु काय झालं की जे सत्र क्रमांक 66 होतं त्या बॅचमध्ये ज्या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलं होतं तर तिथे काय झालं की ट्रेनिंग सेंटरवरती अतिरिक्त उमेदवार हजर झाल्या कारणाने त्या उमेदवारांना ट्रेनिंग सेंटर फुल झाले या कारणामुळे त्यांना वापस पाठवण्यात आलं होतं. तर सत्र क्रमांक 66मध्ये त्या उमेदवारांना वापस पाठवण्यात आल्यामुळे त्या उमेदवारांना जे 1151 उमेदवार आहेत त्यांना एक विशेष बाब म्हणून आणखी एकदा प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणार होतं. परंतु त्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी जायचं आहे की नाही यासाठी त्या उमेदवारांकडून गुगल फॉर्म भरून घेण्यात आले होते. तर एकूण 1151 उमेदवारांना त्या संदर्भामध्ये सूचना देण्यात आली होती की 1151 उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना ट्रेनिंगला जायचं आहे MSFसाठी तर त्या उमेदवारांनी गुगल फॉर्म भरून द्या. परंतु त्या 1151 उमेदवारांपैकी फक्त 168 उमेदवारांनी तो गुगल फॉर्म भरून दिलेला आहे. म्हणजे एकूण 983 उमेदवार असे आहेत की त्यांनी तो गुगल फॉर्म भरून दिलेला नाही की त्यांना ट्रेनिंगला जायचं आहे म्हणून. तर आता ज्या 983 उमेदवारांनी गुगल फॉर्म भरून दिलेला नाही तर त्या उमेदवारांचं जे नाव आहे ते आता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जे प्रशिक्षणाची जी यादी असते त्या यादीमधून कायमस्वरूपी रद्द करण्यात येत आहे. म्हणजे या उमेदवारांना तीनदा ट्रेनिंगसाठी संधी देण्यात आली होती, परंतु सत्र क्रमांक 66मध्ये ट्रेनिंग सेंटर फुल झाले, या कारणाने त्या उमेदवारांना वापस जावं लागलं. म्हणून एक विशेष बाब म्हणून त्यांना आणखी एक संधी देण्यात आली होती, परंतु त्या उमेदवारांना ट्रेनिंगला जायचं आहे की नाही या संदर्भामध्ये गुगल फॉर्म भरून महामंडळाला कळवणे आवश्यक होते. परंतु फक्त 168 उमेदवार असे आहेत की त्यांनी गुगल फॉर्म भरून महामंडळाला कळवले आहे की आम्हाला ट्रेनिंगला जायचं आहे म्हणून, आणि 983 उमेदवार असे आहेत की त्यांनी या संदर्भामध्ये महामंडळाला गुगल फॉर्म भरून कळवलेलं नाही. त्यामुळे आता ह्या 983 उमेदवारांचे नाव हे महामंडळाच्या जी प्रशिक्षणासाठी जी प्रशिक्षण विभागाची जी प्रत्यक्ष यादी असते त्या यादीतून कायमस्वरूपी कमी करण्यात आलेलं आहे. तर ही संपूर्ण त्या विद्यार्थ्यांच्या नावाची यादी आहे जी की आजच महामंडळाच्या वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेली आहे. तर ही एक MSFबद्दल महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती. चॅनल नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. MSFबद्दल येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्याला देण्यात येणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.